नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबई आउटलुकच्या विशेष कार्यक्रम Din Vishesh याच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. महात्मा बसवेश्वर, ज्यांना बसवण्णा म्हणूनही ओळखतो, ते बाराव्या शतकातील तत्ववेत्ता, कवी आणि कर्नाटक राज्यातील समाजसुधारक होते. ते लिंगायत धर्माचे संस्थापक होते आणि त्यांच्या शिकवणीचा कर्नाटकच्या संस्कृतीवर आणि समाजावर खोल परिणाम झाला. बसवेश्वरांचा जन्म सध्याच्या कर्नाटकातील बसवन बागेवाडी गावात अकराशे पाच मध्ये झाला. त्यांनी संस्कृत व इतर भाषांमध्ये चांगले शिक्षण घेतले होते. मात्र आजूबाजूला दिसणारी सामाजिक आणि आर्थिक विषमता, विशेषतः जातीव्यवस्था आणि स्त्रियांवर होणारे अत्याचार यामुळे ते व्यथित झाले होते. बसवेश्वरांच्या शिकवणींनी सामाजिक समानता, लैंगिक समानता आणि व्यक्ती स्वातंत्र्याचे महत्त्व सांगितले. त्यांनी जातीव्यवस्था नाकारली आणि लोकांना अंधश्रद्धेने परंपरा पाळण्याऐवजी स्वतःच्या मताचे पालन करण्यास प्रोत्साहित केले. त्यांनी महिला व गरिबांच्या सक्षमीकरणासाठी वकिली केली आणि त्यांनी शिक्षण व साक्षरतेला चालना देण्यासाठी काम केले. अकराशे सदुसष्ट मध्ये बसवेश्वरांचे निधन झाले, परंतु त्यांचा वारसा लिंगायत समाजात आणि कर्नाटकच्या व्यापक संस्कृती आणि समाजात टिकून आहे. भारतात बसवेश्वरांचे अनेक पुतळे आहेत, ज्यात कर्नाटकातील बसव कल्याण येथील एकशे आठ फूट उंचीचा पुतळा आहे. लंडन येथे दोन हजार पंधरा मध्ये भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले. या व्यतिरिक्त भारताच्या संसदेत बसवेश्वरांचा पुतळा आहे, ज्याचे दोन हजार तीन मध्ये तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी अनावरण केले होते. सत्तावीस डिसेंबर सतराशे सत्त्याण्णव रोजी आग्रा येथे जन्मलेले मिर्जा गालिब हे उर्दू काव्यातील अद्वितीय नाव आहे. त्यांचे पूर्ण नाव मिर्झा असदुल्ला खान होते. गालिब हे फक्त एक नाव नव्हते, तर उर्दू काव्याचा एक युगप्रवर्तक होता. त्यांच्या काव्यरचनांमध्ये प्रेम, वेदना, जीवन आणि मृत्यू यासारखे सार्वत्रिक विषय अत्यंत मार्मिकतेने व्यक्त केलेले आहेत. गालिबचे आयुष्य संघर्षाने भरलेले आहे. त्यांनी आर्थिक अडचणी, सामाजिक अपमान आणि वैयक्तिक दुःखाचा सामना केला. तरीही त्यांनी आपल्या काव्यातून आपल्या भावनांना मुक्त केले आणि उर्दू काव्याला एक नवीन उंची प्रदान केली. दुर्दैवाने पंधरा फेब्रुवारी अठराशे एकोणसत्तर रोजी दिल्लीत त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनानंतरही त्यांची काव्यरचना आजही लोकांच्या हृदयात घर करते. गालिबचे काव्य केवळ उर्दू भाषिकांसाठीच नव्हे, तर संपूर्ण जगासाठी एक अनमोल वारसा आहे. त्यांच्या काव्यातील गहनता आणि भावनाची प्रखरता आजही नव्या पिढीला प्रेरणा देते. सत्तावीस डिसेंबर अठराशे बावीस रोजी फ्रान्समध्ये जन्मलेले लुई पाश्चर हे एक प्रसिद्ध रसायनशास्त्रज्ञ आणि सूक्ष्मजीवशास्त्रज्ञ होते. त्यांनी वैद्यकीय क्षेत्रात अनेक महत्त्वपूर्ण योगदान दिले असून विशेषतः रेबीज आणि हायड्रोफोबिया या भयानक रोगांवर लस शोधली. मानवजातीला एक मोठे वरदान मिळाले. त्यामुळे सिद्ध केले की अनेक रोगांचे कारण सूक्ष्मजीव असतात. या शोधाने वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडवून आणली आणि अनेक रोगांवर उपचार शोधण्याचा मार्ग प्रशस्त केला. पाश्चर यांनी दूध टिकवण्यासाठी पाश्चरायझेशन ही पद्धत विकसित केली. या पद्धतीमुळे दुधांमध्ये उपस्थित हानिकारक जीवाणू नष्ट होतात आणि दूध अधिक काळ टिकते. रेबीज हा एक घातक आजार जो कुत्र्याच्या चावण्याने होतो. पाश्चर यांनी या आजारावर लस शोधून एक मोठे यश मिळवले. या शोधाने लाखो लोकांचे जीवन वाचवले आणि रेबीज या आजारावर नियंत्रण मिळवण्यात मोठी मदत झाली. अठ्ठावीस सप्टेंबर अठराशे सत्त्याण्णव रोजी यांचे निधन झाले, परंतु त्यांनी वैज्ञानिक क्षेत्रात केलेले योगदान आजही अविस्मरणीय आहे. त्यांच्या शोधाचा उपयोग आजही जगभरात केला जातो. गुस्ताव अलेक्झांडर आयफेल हे एक प्रसिद्ध फ्रेंच इंजिनियर आणि आर्किटेक्ट होते. त्यांचा जन्म पंधरा डिसेंबर अठराशे बत्तीस रोजी फ्रान्समध्ये झाला होता. आयफेल यांना जगभरात त्यांच्या सर्वात प्रसिद्ध निर्मिती आयफेल टॉवरसाठी ओळखले जाते. हा लोखंडी टॉवर पॅरिस शहरातील एक प्रमुख आकर्षण आहे. आयफेल यांनी फक्त आयफेल टॉवरच नव्हे तर अनेक इतर महत्त्वपूर्ण इमारती आणि पूल बांधले. त्यांच्या फ्रान्स आणि इतर देशांमध्ये अनेक धातूंच्या संरचनांचे डिझाईन केले. त्यांच्या कामामुळे एकोणीसाव्या शतकातील इंजिनिअरिंग क्षेत्रात क्रांती झाली. सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे तेवीस रोजी त्यांचे निधन झाले, परंतु त्यांनी आपल्या मागे एक अविस्मरणीय वारसा सोडला. आयफेल टॉवर आजही जगभरातील पर्यटकांच्या आवडीचे केंद्र आहे. बेनझीर भुट्टो यांचा जन्म एकवीस जून एकोणीसशे त्रेपन्न रोजी कराची येथे झाला होता. त्या पाकिस्तानच्या पहिल्या महिला प्रधानमंत्री होत्या. त्यांनी दोनदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली होती. त्यांचे वडील जुल्फिकार अली भुट्टो हेही पाकिस्तानचे प्रधानमंत्री होते. बेनझीर भुट्टो यांना त्यांच्या वडिलांचा राजकीय विचारांचा वारसा मिळाला होता. त्यांनी आपल्या देशात लोकशाही स्थापन करण्यासाठी संघर्ष केला. दोन हजार सात मध्ये जेव्हा बेनझीर भुट्टो पाकिस्तानला परतल्या तेव्हा त्यांना अनेक धमक्या आल्या होत्या. त्यांच्यावर हल्ला होण्याची शक्यता लक्षात घेऊन त्यांना सुरक्षा देण्यात आली होती. तरीही सत्तावीस डिसेंबर दोन हजार सात रोजी रावळपिंडी येथे एका रॅलीमध्ये भाषण देत असताना त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या आणि नंतर एका आत्मघाती बॉम्बस्फोट झाला. त्या हल्ल्यात बेनझीर भुट्टो यांचा मृत्यू झाला. बेनझीर भुट्टो यांची हत्या पाकिस्तान आणि जगभरातील खूप मोठी घटना होती. या हत्येमुळे पाकिस्तानमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली होती. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले. या हत्येमागे कोण होते, या हत्येचे कारण काय होते, हे आजही एक रहस्यच आहे. बेनझीर भुट्टो यांच्या मृत्यूने पाकिस्तानी राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली. त्यांच्या मृत्यूनंतर पाकिस्तान पीपल पार्टीचे नेतृत्व त्यांचे पती आसिफ अली झरदारी यांच्याकडे गेले. बेनझीर भुट्टो यांची हत्या एक दुर्दैवी घटना होती. त्यांचा मृत्यू पाकिस्तानच्या लोकशाहीसाठी एक मोठा धक्का होता.